एक नंबर, पहिलीच वाम. वाल्यांची गांडालीत लागली वाम. अरे, इथं बघा कसलं लागतायत. मले असले का काम फिटच होतंय. आणि आपण आलेलो आहोत पहिल्यांदा ना राहुल? ना राहुल मागाशी येऊन गेलाय, राहुल दुसऱ्यांदा. आणि आपण पहिल्यांदा या बारक्या पुलाच्या खाली आलेलो आहोत. <laughs> आयुष्यातील 35 वर्षाच्या कारकिर्दीनंतर. इथं खोल आहे काय एवढाच बुडायचा नाही ना? पहिल्यांदा हा बघा फुल बघा, या पहिल्यांदा पुलाच्या खाली आपण आलेलो आहोत. कंडाल कुठं आहे? अरे चुकून दुसऱ्या दरवाजात आलो. तर नमस्कार मित्रांनो, हा बघा आपला आजचा मले मासे पकडण्याचा नवीन स्पॉट. आणि तिकडे राहुल आणि आपले पप्पा कंडाल टाकत आहेत आणि इकडं सगळे रोहेकर संडेचा आनंद घेत आहेत. तर मित्रांनो, राहुल आणि पप्पा कंडाल टाकायला गेलेत. इथून कंडाल टाकून ते ब्रिजच्या खाली ते बघा दिसतायत का, तिकडे जाऊन त्यांनी दोन कंडाले टाकलेले आहेत. एवढ्या एरियामध्ये जवळजवळ हा 300 फूटमध्ये हा एवढा एरिया इकडून कडेकडे त्या ब्रिजच्या खालीपर्यंत कव्हर झालेला आहे. चला आता हे निघाले, इकडनं आले की आपण त्यांच्यासोबत जाऊ. 3 कंडाले आणले, त्यातले एक कंडाल इथं ठेवलेली आहे. फायनली 2 कंडाली टाकून झालेले आहेत आणि आपले 2 मछुआरे येत आहेत. हे बघा त्या कोपऱ्यावरती होती, तर आम्हाला लोकेशन चेंज करत आला तर डायरेक्ट तिथनं उचलली.
तिकडंच घ्या, खाली खालच्या साईडलाच घ्या ना. हा पाणी सुकाल आता असं वाटतंय. तर आपली जी कंडाल आहे डायरेक्ट उचलायची आणि कुठं पाहिजे तिथं नेऊन फिरवायची, जास्त गुतायची नाही ना काय नाही.
घ्यायच्या
खालीच घे जाऊया ना आता घेऊन पाग पण तिथं नेऊन ठेवू. खाली जायचं ना, खाली टाकू आता, पाणी कमी होतंय. तर राहुल, ह्या नवीन ठिकाणी येऊन तुला कसं वाटलं?
तुला माझं लाल झालं, माझ्या नाकात शंभर होतंय, जाम पाणी आहे इथं.
कशी बरं तर ही कंडाल कुठे नेऊन टाकायची?
आता एक टाकले इथनं त्या पुलापर्यंत, एक टाकले पुलापासून तिथपर्यंत. आता हे कुठं टाकतो बघू.
ए मी पण येत आहे, मी पण येत आहे. हे बघा, ते रश्शीवाली कंडाल इकडनं राहुल सोडवतोय, बाप्पा इकडे खेचतायत. कशी पण खेचा, काहीच प्रॉब्लेम नाही. मी नवीन लोकेशनला आलोय, त्यामुळे आज या कंडालीला किती मळे लागतील ते बघा, तिथं 2-3 मळे लागले ते बघूया. हा बघा, कंडाल ओढता ओढता एक मळे लागला होता. चल इकडे नेऊन ठेवतोय. पाणी गरम लागतं राहुल?
मी तर पोहतोय ना म्हणून.
पण एवढा गरम नाही तुझ्या एकट्याच्या निवायाचा.
मी वरती लोक जाम पोहलीत मागा
नाही, चल फाडू नको राहुल, फाडू नको आता.
नाही,
कुठं पाहिजे?
माझ्या दुखणेच नाही.
येतो आता पुढं.
इकडे वन पाणी आहे काय?
नाही,
आता बुडणार नाही ना?
वरती.
बुडा राहुल.
कुठं त्याच्यात पिशी नाही का ते? तार बागेत तार तिकडे परत जायला लागेल तिथं.
तिथं आहे. आणू घे नंतर.
हा नाही.
जाम दिसतंय इकडे, जाम दिसतंय पाणी.
हा? नाही, तिथं गेला तरी आला.
बोल माझ्या नाही काय
लागतंय ना तिथं कसं काय कसं जरा माणसं आहेत ना.
इथं पाणी, इथं दगड होता कुठंतरी. हा बघ, हा इथं दगड आहे.
कशी आहे?
आता
थोडा आहे.
काय झाले बा?
एवढा मोठा नको.
ते बाजूला छोटा आहे. राहुलला दगड काढायची कारगीर. काढलास? हा, वीट काढलीस.
वीट कारल्या मला त्या माऊली पिक्चरची आठवण आली.
आता सगळ्या वल्गणी, 2-3 वल्गणी काढलेल्या काढलेल्या, त्यामुळे थोड्याशा एका दुसरा मनी गुत्त ह्याच्यात.
असे काय याचं मी टाकलेले
हा?
रावल्याच्या
राहुलने कुठेतरी नेलेलं टाकायला, राहुलने गुतवलेल्या.
राहुलच नाव टाकले.
तरी असंच तिला पाणी
हा कातला इथं, हा बघा, इथून सुरुवात केली एक कंडाल टाकायला. आणि कुठं तिकडे जाईल का आपली कंडाल?
100 रुपये.
कंडाल तुम्हाला जरी एवढीशी दिसत असली तरी ही फुल पीस आहे ना, हा 300 फुटाचा पीस आहे.
हा.
हा तुम्हाला एरिया बघाल तर भरपूर लांब आहे. ही टाकून कुठं कुठं जाईल ते आम्हाला पण नाही पता. जिथं थांबल तिथं आम्ही थांबणार. ही कसं आता पूर्ण इथं वाहत पाणी आहे, त्यामुळे थोडी थोडी राहुल मधी मधी दगडं ठेवतय. संत पाणी असता दगडं ठेवतोस का पडतयस?
हा?
दगडं ठेवतेस का पडतयस? पायला उडी मारते असं वाटतं, दगड पायला उडी मारते नंतर दगडा ठेवतोय. हा गावाच आहे. राहुल या कसा वाटतंय तुला? हिरवा कसा मस्त दिसतोस रे.
ठेवू का नको ठेवू?
हे फक्त माझ्या जवळ गेला ठेव. दगड आणलास काय? दगड नाही आणणार फक्त माझ्या जवळ. आणि तू हवा कसं दगड काढतो? काय?
कंडाल गेली खाली. हा घे ती कंडाल गेली मग खाली. ठेवलीस? चला थोडा घाव लागलाय, त्यामुळे आता मी मोबाईल थांबवतोय, कारण की मोबाईल पारला तर भेटायचा नाही.
तर तिसऱ्या कंडालीतली दुसरी कंडाल आपण झुलायला घेतले आणि आता या कंडालीला काय लागते ते बघूया. राहुल, काय काय लागेल असं काय वाटतंय तुला?
वाम.
वाम? माल्यांच्या कंडालीत कशी काय वाम लागेल रे?
लागू शकते भावा, पण मले तुला दाखवतो. इकडे आहे गेली. कशी काय गेली काय नाही.
अरे अरे अरे, डायरेक्ट वाम लागली.
बाबा.
एक नंबर एक.
एक नंबर, पहिलीच वाम. माल्यांच्या कंडालीत लागली वाम. अरे, आता हे आम्ही काही इथं सोडवणार नाही, मी डायरेक्ट बाहेर नाही सोडवायला. कुठले ना ते रशी इकडं मस्त एक वाम लागलेली आहे. तलमाल तलमाल करते, गुतवाल वाटतं शाप.
मला बार.
बऱ्याच सेनाच्या नंतर आता इथं एक मल्लू लागला. हा बघा. कारण की पाणी बराच जास्त आहे, अजून ह्याच्यापेक्षा भरपूर कमी असतो, त्यावेळी इथं मले लागतात. कारण की पप्पा आमचे येतात ज्यावेळी तेव्हा पाणी ढोपाभर असतं, काय ढोपारभर पाणी असतं इथं. त्यावेळी मले कसे कातलं आहेत सगळे गभे गभी, त्याच्या कडेकडेला टाकली का पटापट लागून जातात. और एक लग गया, और एक मलिया, और एक मलिया लगा, और एक है उलटी उलटी. हा,
म्हणलं ना शिवडा.
इथे बघा, जिथे आता व्यवस्थित कंडाल पडले तिथे पटापट 2-3 मले लागले.
हे मला काढून घेतलं पाहिजे आपण गांधी मग परत आपण
हा,
या काढून.
तिच्यात वाम कुठं आहे ती?
वाम
वाम खाले, वाम नाही निघाय.
वामला नंतर
ते इथं.
लागला ना त्याने.
जीवन टाकले.
तर गेला तो पहिलाच.
याला तर पण पहिलाच मळ्या गेलेला आहे.
पहिलाच गेला. मार मारशी माझ्या.
ही पहा, पहिलाच आपल्या गांजवीत गेलेला आहे मळ्या. आता बहुतेक कालोख पडेल. गुंडाल गुंडाल गुंडाल.
हाँ, सिम्बावरी लगी है. इतनी घबी में कंडल कैसे गई? वाम है क्या? बाम मछली क्या निकली?
काय?
क्या करते ओ बप्पुआ?
काय हाय काय?
काय
मला काय कंडाल घुस कशात घुसले?
कंडाल काढ ना, मला कशाला काढतेस? काय काढलं?
चिंबोरी घेऊन गेलो आतमध्ये, बघ खाल्लाय.
चिंबोरी मल्याला घेऊन गेलेली, त्यामुळे मळ्याचा पुसपोट केलाय.
असं आहे काय? म्हणजे चिवडा चिवडा गेला काय?
काढून टाक त्याला. चिंबोरीने
इसको लेके गया था चिंबोरा अंदर, म्हणजे आतमध्ये घेऊन गेलता. ते आतमध्ये नेल्यामुळं हे बघा, तुम्ही बघू शकता त्या बिचाऱ्यावर.
अंडी आहेत काय बघ त्यात.
नाही रे, आत्रे
तर इथे बऱ्यापैकी मळे लागलेले आहेत. कॅमेरा चालू केला का नुसतं हे होतं. हे बघा, इथं बघा कसलं लागतायत मळे. असले का काम फेटच होतंय.
आहेत रे इथं मला.
हा काय लागला? ऑक्टोपस.
तो काय
काय लागला? ऑक्टोपस. राहुल दगड आहे बाई इथं. राहुल तुडवतच कांडाल तू.
नाही, इथं आले काय जस्ट ना.
जस्ट नावला आता फिरली असेल कुठं तरी ते.
थांब थांब,
तूच गुतलायस.
तू आता घुस.
थांब थांब थांब.
अबीर गुलाल हे बघ, हे बघ.
ही बघ पिकरण. तशी नको उतार, वाम लागली.
हा बघ, शिवडा बघ.
रात के अंधेरे में.
काय इमॅजिन केला असेल सांग पेपर फेकताना.
काय
लागलं होतं मला असेच एखाद्याला दोन शिवडी एकदा असे टाकले होते.
लागले या गाड्या?
हा ह्या
हो, मोठा आहे मला.
राहुल थांब, अजून आपल्याला शिवडा पण लागू शकतो. हा बघा कसला भेंड मल्या, त्याला काढून घे.
हो भेंड काढून घ्या आता त्याला तुझा लाल.
हे असला मोठ्या भेंडमले पडतात कारण की त्यांचं फक्त तोंडच गुंतलेलं असतं.
तुम्ही घेऊन जा, मी काढतो. असे भेंडवाल्यांचं काढायला टाकायला पाहिजे हो बाप्पा.
ह्या
भेंडमध्ये कसं जाम आहे, हे बारीक कमी आहे.
बघ गुतलाय बघ दगड.
दगड आहे का?
जिथं लागायचे चान्स होते तिथं मस्तपैकी मले लागले पटापट. इथे पण अजून थोडे, हा हे बघा, इथं पिकरण लागलेली आहे. हे बघा, इथं कंडाल थांबलेली होती त्या ठिकाणी मस्त मले लागले. तर आमची कंडाल इथून फिरले आणि इकडं पण लागलेत. आ कडक, एक नंबर काम.
एक नंबर काम.
हे बघा, नुसती पिकरण, नुसती पिकरण.
काम 25 मनी घरातला हो.
हा
तू कंडाल वरचा देतच नाही, खालचा हो वरती करतस.
नाही तर काय राहुल, थांब, त्या घालवशील शिवरा विवरा. थांब थांब राहुल थांब, शिवरा आलाय त्यात, थांब तू.
हे अरे एकावर थोडी चांगलं राहतील ते.
पांडुरंग हरी. हा
आता जाम पडतील.
केंड माल्यांची पिकरण काढलेली आहे आणि कंडालीत पण.
साधा काम नाही माझा, माझा साधा काम नाही.
हा कसला?
स्वाद्या
<laughs> चला, कालोख पडला मजबूत. 8 वाजले, 6 वाजता आलेलो.
जेवायचा कधी?
घरी जाऊन हल्दीशी जाऊन जेवायचं आता. आणि ही आमची पहिली टाकलेली कंडाल. पुढं पुढं तिच्यामध्ये भरघोस असे पहिलेच एंट्रीलाच मले लागलेत. हे बघा, त्याच्यात चांगले काय रे, काय बढिया आहे काय. हे पहा पिकरण, valgan आली, valgan, valgan आली, valgan, वलगणीचं मध्ये थोड्यासाच कोपरा उचलला, काम 25 झालाय. ते काय आहे काय रे,
काय उरला?
त्यांना कोणतरी उडी मारली.
चांगल्या साईजचे मस्त मस्त मळे लागलेले आहेत. काफेट. अजून ही कंडाल बरीच वरती आहे. अशा रीतीने दाखव कुठली, ह्याच्यात काय नाही काय. अशा रीतीने आपण या तीन कंडाली टाकलेल्या. आणि ही बघा, आडी करा तिला. ही बघा, पद्धतशीर मळ्यानी भरले. आणि ही एक दुसरी कंडाल आहे. हे आमच्या दोन कंडाली पक्क्या मळ्यानी भरल्या आणि ही एक मधीतच टाकलेली, तिच्यात फक्त एक वाम लागली. पण मळ्यांचा काम 25 केला आहे या तीन कंडाली. तर अशा तऱ्हेने आम्ही घरी पोचलो आणि एक कंडाल साफ केली. त्याच्यातील मले हे बघा, जवळजवळ एखाद किलो जास्त मले एकाच कंडालीत लागलेत. हा? काय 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 होता? एक कंडालीचं काम, दुसरी कंडाल दुसरी भरलेलीच लावा, खालची लावा, खालची. आणि आम्ही कंडालीतले मासे सोडवण्यासाठी एक बनवलेला जुगाड वरती. हे बघा. ही अशी भिंतीला अडकवायची. आणि अशी सोडवत राहायची. आणि सर्व मळे काढून झालेत आणि शेवटची वाम.
शेवटची वाम ती गुतले थांब.
तिन्ही कंडालीचा कारलाय काम. आणि हे पहा, आमचा अर्धा घमेल भरला. अशी आपली मल्यांची कंडाल, फेंड मले ना, सगळे छोटे मोठे मले. हे बघा, हा एवढा आहे आणि हा एवढा आहे. असे एवढ्या आणि एवढ्यापासून, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. हे बघा, शिंगाली, खरबी, सर्व प्रकारची मासे आपल्या कंडालीत. आणि ही वाम.
ही वाम, ही अशी वाम. तेव्हा ते दिसतंय.
तर आजची आमची मासेमारी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा असली कंडाल हवी असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.